कोल्हापुरातल्या नवीन राजवाडा येथे मागील खरं तर 2 वर्षांपासून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातोय आणि त्याचीच आपण ही सध्या दृश्य बघतोय. आजही नवीन राजवाड्यामध्ये प्रांगणामध्ये शिवराज्याभिषेकाचा शाही आणि दिमाखदार सोहळा या ठिकाणी पार पडतोय आणि त्याचीच आपण Pudhari Newsवर एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य बघतोय. शाहिरी पोवाडा, मराठा लाईट इन्फंट्रीच्या सिल्वर वाद्यवृंदांचं सादरीकरण, समूहगीत आदी कार्यक्रम आजच्या दिवशी पार पडणार आहे आणि याच ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर,
दरवर्षीप्रमाणे हा सोहळा जो आहे या ठिकाणी पार पडतोय. मागील 2 वर्षांपासून खरं तर कोल्हापुरातल्या नवीन राजवाडा या ठिकाणी या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. दरवर्षी नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये हा सोहळा होतो, मात्र यावर्षी हा सोहळा जो आहे तो नवीन राजवाड्यामध्येच असणाऱ्या दरबार हॉलमध्ये होतोय. अतिशय देखणा असा हा हॉल आपण पाहतोय. सुरेख डिझाईन यावरती केलेली, कोरलेली खर तर डिझाईन असणारा हा संपूर्ण दरबार हॉल आहे आणि या दरबार हॉलमध्येच हा सोहळा जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. यावेळी खासदार शाहू छत्रपती महाराज असू देत, मधुरिमाराजे छत्रपती असू देत, मालोजीराजे छत्रपती असू देत, महाराणी साहेब असू देत आणि ज्यांच्या हस्ते हा सोहळा होणार आहे ते युवराज देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच हा सोहळा जो आहे तो अतिशय दिमाखदार पद्धतीनं या ठिकाणी पार पडत आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण मूर्तीवरती अभिषेक देखील होणार आहे आणि तोच सोहळा आता या नवीन राजवाड्याच्या दरबार हॉलमध्ये सुरू झालेला आहे. आपण ही सगळी दृश्य जी आहे ती थेट नवीन राजवाडा इथल्या दरबार हॉलमधून पाहतोय. या सोहळ्याला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. अनेक मान्यवर जे आहेत ते या सोहळ्यासाठी आमंत्रित केले गेलेले आहेत, ज्यामध्ये विविध क्षेत्रातील सगळे मान्यवर आहेत, राजकारणी आहेत, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी असू देत, यासह शिवप्रेमी जे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. अतिशय शाही पद्धतीनं हा सगळा सोहळा जो आहे तो कोल्हापुरातल्या याच नवीन राजवाड्यातल्या दरबार हॉलमध्ये होत आहे. या सोहळ्याला जिल्हाधिकारी अमोल येडगे सुद्धा पाहायला मिळत आहेत. महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासक के मंजुलक्ष्मी देखील आहेत. अनेक मान्यवर जे आहेत ते या सोहळ्यासाठी दाखल झालेले आहेत. काही वेळातच हा सोहळा जो आहे तो ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण मूर्तीवरती जल अभिषेक आणि इतर कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी पार पडतात ते पार पडणार आहेत आणि त्याची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. दरवर्षी खरं तर हा सोहळा नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये होत असतो, मात्र यावर्षी हा सोहळा जो आहे तो या दरबार हॉलमध्ये होत आहे. त्याला एक शाही स्वरूप देण्याचा देखील प्रयत्न दरवर्षीचा असतो आणि आता देखील हा सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीनं या राजवाड्यामध्ये पाहायला मिळत आहे आणि त्याची जी थेट दृश्य जी आहेत ते आपण Pudhari Newsच्या माध्यमातून प्रेक्षकांना महाराष्ट्रातील आणि देशभरातील
नक्कीच नक्कीच शेखर, खरं तर मोठ्या उत्साहाचं वातावरण आपण बघू शकतोय, मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. शेखर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.